राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिस जातील दिस येतील, भोग सरन सुख मिळेल. मिळेल का सुख? संसार ही न संपणारी वस्तू आहे. एक नाही संसार पुरच होत नाही कधी. जे करतात त्यांना माहिती. हा, फ्रीज आणा, हे आणा, ते आणा, सिटीत चालतं. <clears throat> गावाकडे येर खांदा बोर घ्या, पाईपलाईन करा, कांदा काढा, सरकारला भरपूर डिझेल बिझेल सगळ्याचं बियाणं खात्या सगळ्याला GST द्या, त्यांना कमवायचं असतं, परदेशात नेऊन गेलायचं असतं. शेतकऱ्यांची इतकी वाटोळ चालली असेल राज्यात, तितकाचं लक्ष लोकांचं दुसरीकडे केंद्रित व्हावं म्हणून ते दंगलीसारख्या सदृश परिस्थिती अहिल्यानगर आमच्यापासून 50 किलोमीटर किरकोळ विषय तिथं केले ते. लाज वाटली पायांना, लाज. तुम्हाला सांगतो, यांना आहे ना, नाही नाही नाही, यांना आता भविष्यात असं होणार आहे की एखादा आमदार तो कुठल्याही पक्षाचा असं नाही बरं का, तो आला ना की शेतकऱ्यांनी त्याला एक प्रश्न विचारायचा, बा आमच्या वाईट दिवसात तो इथं आला का भेटायला? हा, खोताला काल हा हुसाकलंय त्या सदाभाऊला, तू आला का आमच्या वाईट दिवसात? हा, तू आला का बघायला? काय कवाय ना, त्या ओमराजे निंबाळकर एक नंबर काम करतोय बघा माणूस तो. असं पाहिजे. आपल्या स्टोरीकडे स्ट्रेट जाऊ आता, यांचा सगळ्यांचा निषेध करून जाऊ. बुलढाणा आणि त्या ठिकाणचा चिखली तालुका आहे. चिखली तालुक्यातील किनी सौंदड नावाचं गाव, महादेव चोपडे आणि कलावती चोपडे दोघं नवरा बायको, शेतकरी कुटुंब. कहाणीच्या निमित्ताने शेतकरी कुटुंबाचा प्रपंच डोक्यात तुम्हाला आज योगी काय असतं, कसं असतं. महादेव चोपडे 7 एकर जमीन. हा, जमिनी असली तरी 7 एकर तुम्हाला लय तसं नसतं. जेव्हा लग्न झालं तेव्हा 2.5 एकरच ओलिताखाली होती. कापूस काढायचे, सोयाबीन काढायचे, कधी पाण्याची सोय नाही परफेक्ट, बाकी चढ उतार डोंगर बारका, त्याच्या टेकाड बेकाड, त्याला हवारी करावं लागते, त्याला लेवल म्हणतात जरा. खर्च JCBचा खर्च, रोटरचा खर्च. शी कलावती आणि महादेव यांनी इतका सुंदर प्रपंच करायला ठरवलं आणि गरिबीचा प्रपंच वाईट. हा, 2 रंगाचं लुगडं घातलं त्यांनी, टेन्शन not. शेळ्या पाळ्या म्हणली, कोंबड्या पाळल्या, हे प्रपंच असा बरं का, बाईच्या प्रपंच सगळं असावं. हा, गावाकडं <coughs> आमच्या लहानपणी मी बारीक होतो लय दावा, पाटील नाना म्हणून आमच्या बावकीतले म्हणजे गाव पुढारी म्हणा थोडक्यात, अशी व्यक्ती होती पाटील नाना.
देवीकडे जायचे, अलीकडच्या मंदिरात ते <clears throat> बसून राहायचे सकाळ संध्याकाळ. का देवदर्शन केलं देवीचं, मारुतीचा कट्ट्यावर, मारुती मंदिर होते ते मारुतीच्या कट्ट्यावर बसायचे. न्यायनिवाडा हे ते बरंच त्यांच्याकडे असायचं. तिथं बसले आणि पाटील तिथं बसलेत म्हणल्यावर बाया दुसऱ्या मार्गाने देवीला जायच्या, पण तिथून जात नव्हते. का? ज्या बाईच्या डोक्यावर पदर नाही त्याला डायरेक्ट खसकवायची ती. जुनी माणसं बरं का. हा, 100 नंबरी सोनं होतं जुन्या काळात. राणा तिकडं तिकडं चालले पाटील ना, तर सायकल येते, सायकलवर जर चालले आणि बाई कामाला चालली किंवा बाई नवऱ्याचा डबा भाकरी घेऊन रानात चालली, तिच्या पाठीमागं जर शिर्डी चलत नसेल, शिळी, तिला खवळायची. बाई आहे का बिथाडे तू, तुला शिळी कशी नाही, तुला किडूक मिडूक करावं लागतं ना, सोनं नाण्याचं म्हणतो कर तू शिळी, त्याची बोकडे कर. ही जुनी माणसं असं आहे. पण चांगल्या माणसांच्या पोटी अवलादी सुद्धा चांगले येतील असं अजिबात नाही. <clears throat> हे जे महादेव चोपडे आहेत, ह्या महादेव चोपडे आणि कलावती चोपडे इतका काय सुंदर प्रपंच त्यांनी केला. जमीन 7 एकर उलिताखाली आणली, त्याच्यानंतर ते हवारी केली, प्रपंच संपत नाही. 2 विहिरी पाडल्या, एक बोरवेल घेतलं, 7 एकरच्या 7 एकर बागायत ड्रीप होती, घर बांधलं, पत्र्याचं कवाना पण बांधलं. 2 पोरं झाली, एकाचं नाव आहे सुरेश, दुसऱ्याचं नाव आहे गणेश, धाकटा गणेश. पार ती त्यांचं हागणं मुतणं, त्यांचे टाळू भरणं, टाळू भरली का नाही गोड त्याला गरम करून, इथं खड्डा असतो मेंदूला, तो भरावा लागतो टाळूचा. हा, म्हातारा म्हातारी आजकालच्या एकमेकाचं चोखाचोखी करणाऱ्या नवरदेवांना आणि बायकांना ती नको आहेत ती म्हातारा म्हातारी, पण त्यांचं महत्व तुमच्या जीवनात तुम्हाला कळेल. थांबा जरा, तुमची पोरं तुम्हाला दावा इसकाटून फेकून देते आणि बाहेर तवा कळन, वेळ निघून गेली असेल. आता उगावलाय ना तो मावळणाराची न्यार घ्या तुम्ही, तुमचं बरोबर करेक्ट कार्यक्रम होणार आहे. हा, आणि लय जवानी कवर फडफड करते ती बी कळन. तात्पुरती मजा आहे ही. एकत्र कुटुंब पद्धती बुडाली. आता बायको नवऱ्याला म्हणती आपलं वेगळं निघा. मला 3 टाइम किसिंगची सवय आहे, तुमच्या माझ्यासाठी सांगतो. डोर किस हा वेगळा प्रकार आहे बरं का. डोर किस तुम्हाला सांगितलं होतं काय होतं मी, हा सांगितलं होतं डोर किस. नवऱ्याला वाटतं वा वा, ही आईन बापन हिन तीन दबात राहण्यापेक्षा कसं मोकळं डोकाळा खोल पाहिजे आतमध्ये 1 BHK. आणि मी कामावून घरी आलो, बायको दरवाजा उघडला की बायको अशी नटून थुटून मस्त ओठावर कधी कधी मध लावून, लय लाथळी, तुम्हाला काय सांगू या लाथळ्यांचं, ओठावर मध लावून थांबी त्या का ते नवरा आला की तेवढा मध खाऊन घेतो, तुम्हाला आतलं अजिबात कळायचं नाही, तसं बी कळत नाही. हा, अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेने कधी एका माणसाला मतदान केले का भाऊ? एकच पक्ष निवडून आला, ए भाऊ तुझ्याकडे सत्ता काय असन तू बघ, 5 वर्ष झाले की दुसऱ्याला द्यायचं, त्याला माझा आला की दुसऱ्या पक्षाला द्यायचं.
चार माणसांना चार पक्षांना तुम्ही समान मत देता, ही मूर्खपणा आहे निव्वळ तुमचा. कुणालाही द्या पण एकालाच ताकद द्या, ध्यानात ठेवा. मग ते एकमेकाचं यांनी तिकडं खायचं त्यांनी तिकडं खायचं, तू माझी खाजाव मी तुझी खाजावतो, आम्हाला लावा कुत्रा काय त्याला नांगर लावा 12 बायलाचा, 12 बायलाचा राहिलाच नाही आता, 9 नंबरी होता पहिल्या काळात, वाटोळं व्हायला लागले. ही दोन पोरांची लग्न झाली तर लग्न करायचे म्हणल्यावर तुम्हाला सांगतो तोळा 2 तोळा काही कवायना करावं लागतं. 46,000 रुपये सोनं होतं 2011ला. ही कमलाबाई यायच्या आधी 46,000. काय गेले सोन्याचे रेट? लय लय अवघड आहे. हा, आता ह्या ठिकाणी पोरांची दोन्ही पोरांची लग्न करायचे म्हणल्यावर सोनं नाणं करावं लागतं, मग टेम्पोचा खर्च असतो, सगळं जिथं व्यवस्थित दिसलं पाहिजे, चार लोक येतात, बस्ता बांधावा लागतो, जागरण गोंधळाचा खर्च आहे, लय खर्च आहे लग्नाला. मग तेवढी काय त्यांची ताकद नव्हती. म्हणली यंदा पीक बुडालं, आता पुढल्या वर्षीशिवाय काय नाही, काय करायचं? बायको हुशार होती, कलावती, म्हणले आता इतकं आपण लढत आलोय आयुष्यात, लग्नाला काय हे करायचे. बँकेचं कर्ज काढलं भूविकासचं, ते कर्ज काढलं, त्या कर्जाच्या ह्याच्यातून त्यांनी लग्न केली, सुना घरी आल्या. म्हाताऱ्याला वाटलं आता तुकडा आयता मिळेल बा आपल्याला, मिळतो का तुकडा आयता? हा, ही आधुनिक सुने, ही मोबाईलधारी सुने. पूर्वी सुना कशा होत्या? विचारधारी होत्या. आजीने सांगायचं असं कर, आजोबांनी सांगायचं, आईने सांगायचं. हा, आताची आई म्हणते, बाई लेकरू माझं सोन्यासारखा माझा जीवाचा तुकडा मी लोकांच्या पदरात घालते. हा, नीट जपा, नीट जपा, नाही तर मी 498 टाकीते. हा, अजिबात कोणाचं तर सहन करून घ्यायचं नाही, एक शब्दाने दुखावलं तरी ऐकून घ्यायचं नाही कोणाचं. माझं लेकरू मित्र हाताच्या फोटाप्रमाणे जपलंय, मराठी मालिका बघू बघू जपलंय. कोणी काय म्हणलं नवराच मारून टाका त्याला, घाबरू नको, माझ्या सकट कायदा तुझ्या बाजूने. ही अवस्था आहे आजची. मान नाही, आदर नाही, काय नाही, काय नाही, काही कोणाला कोणाबद्दल घेणं देणं नाही. ही म्हणजे अन्न जसं बेसळ झालं तसे विचार पण बेसळ झाले, नीती नियम काय राहिलं नाही आता. हा, जुनी माणसं चांगली जगतात, एक नंबर जुने माणसं तत्वाने जगतात, आता नाही जगत कोण. हिथं आल्या दोन सुना, दाखठी तर त्या गण्याची बायको तर नाथखोळा, अशी फर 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 जायची, तर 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 यायची. म्हातारीत मध्ये कावा लागला. म्हातारी म्हणली काय वानगडे बाई, ही अवलाद नेमकी कसली आपल्या गळ्यात पडली. चार माणसं पोरं घरी आली की पदर नाही काय नाही, तर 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 फर फर फर. ही तर शक्ती प्रदर्शन करायला लागली तिच्या यौवनाचं. म्हातारी म्हणली मग नवऱ्याला म्हणली, हा थोरली बरी जरा, पण धाकटी तर काही नीट दिसत नाही बा. हिला वागायचं कळणार ना गडी माणसात कसं आहे ती. हा पदर बिदर नवी नवरी, हिची अंगाची हळद नाही पिटली अजून, बांगड्या सुद्धा रातच्या फुटल्या असत्या निम्म्या अर्ध्या, पण बांगड्या सुद्धा अजून तशाचे. तवरच हिच्या गण्याच्या जोडीदारांच्या पुढं पुढं पळतीन, हसतीन, खेदाळती. हा म्हणली सकाळी तर मला लय वाईट दिसलं. म्हणजे काय दिसलं? महादेव मानला. म्हणली सेल्फी काढत होती. म्हणजे कुठं काढत होती ती? पाठीमागं झाड, ती गुलाबी फुलं असतात ती, त्या झाडाच्या पुढं जाऊन असं आणि असं असं. हा काय खरजुली गंमत आहे बा. म्हणली सेल्फी काढते, काढून दे की म्हणलं हाय मोबाईल आता दिलाय आपण साखरपुड्यात. तसं नाही म्हणली, पण शेजारी पाजारी बघत होती. मला त्याचं वाईट वाटलं. म्हणजे शेजारी पाजारी लोकांच्या अपेक्षा लोकांच्या गुण चांगले असतात बरं का. समाजाने कसं दुरीत चालावं, हा आणि त्यांनी मात्र काही करावं, हे समाज आहे, ध्यानात ठेवा. कोणाचं काय ऐकू नका, सावध राहा, सुरक्षित राहा, जिवंत राहा. पुढं झालं काय सांगतो. गण्याच्या बायकोनी, होय भाऊ कवर असं जगायचं. हा मला बी वाटतं गाडी घ्यावा, कोणाला न विचारता ह्या देवाला जावा, त्या देवाला आपण दोघांनी राजा राण्यावानी फिरावा. हा संसार काय हायच करायचा. ती जरा उदळ मानकी होती. हा हॉटेलचं चमचमीत खावा, हा आणि गुळगुळीत गादीवर झोपावा, बाहेर जाऊन धिंगाणा करावा, साक्षीला फक्त वर फिरणारा पंखा, बाकी कोण नाही. याला आता ही कसं आहे, चुकीचं चाक मिळेल ना गाडीला, हा गाडी थेट मशानभूमीकडे निघते. तुमच्या माझ्यावर सांगतो, चाक बरोबर पाहिजे. आता ते बी हरकून गेलं होतं तिच्या सौंदर्याने, तिच्या गरम देहाने, तिच्या शरीराने, तिच्या चटक्याने. बाबा बाबा म्हणला तूच तू तू म्हणशील ते खरं, तुझ्याशिवाय काय नाही. हे सगळ्या मानवी विकृती ध्यानात ठेवा, समाज कुठं चालायला लक्षात ठेवा. म्हणले तू म्हणेन तीच, तू मग फक्त तू बोले आणि मी हाली, तू काळजी करू, तू म्हणशील तसं काय करायचं वेगळं. 7 एकर जमीन होती, 3 एकर त्याला, 3 एकर याला, 1 एकर स्वतःच्या नावावर ठेवली. कारण म्हातारा म्हातारी म्हणली जमीन जर तुम्हाला वाटून घ्यायची असेल तर मामाला काय नको, निमानिम घ्या तुम्ही, पण जे कर्ज काढेल लग्नासाठी त्या कर्जाची जबाबदारी निमानिम घ्या ना. त्यांना न्याय कळत होता. नाही नाही नाही, कर्ज बिर्ज काय नाही म्हणली, सगळेच अख्खं जगाचं तुम्हीच एकटं करता काय आमच्यासाठी, अख्खं जगच करतो दुनियादारी. लगेच गणेशराव अजिबात रुपया कर्ज आपण घेत नसतो, आपल्याला जमीन पाहिजे. म्हातारी म्हणली, ठीक आहे, 1 एकर ठेवली. म्हातारीला महादेवराव ह्या कलावतीला म्हणला, पोरं निघाली वेगळी, चुली झाल्या दोन, तुम्ही आम्ही कोण, काळाचा महिमा काय नाही. आणि कुठं हरिकीर्तन असलं, संध्याकाळचं भजन असलं, पौर्णिमेला कुठं आरती असली, म्हातारं जायचं म्हातारी जायचं, होता देवाचा नाद, वय झालेलं. म्हणले एक काम करू, कले बायकोला म्हणलं, पोरांचं सगळं केलं, प्रपंच केला, आयुष्यात तुझं म्या काय नाही केलं तुझ्यासाठी, पण म्हातारपण तुझ्यासाठी मी काहीतरी करेन. तू नको, तुला मी हौसरी कधी डाग नाही घडवलं, तुला मी सणावाराला लुगडं आणलं ते बी साधं आणलं 100-150 रुपयाचं, तुझ्यासाठी काय नाही केलं. आणि इच्चू याला टरकाल झालं बघ, गाबडी अशी जलमत्या माझ्या पोटाला जलमत्या, आयला नसती झाली तर परवडला असता, आपण लय सुखाने जगलो असतो. मला कधी कधी असं वाटतं म्हणलं की आपण आयुष्यभर जगलोच कोणासाठी हेच कळाना, म्हणजे मेळच गावाना त्याचा. हा जन्म पुन्हा नाही, तू जगलोच कशासाठी कोणासाठी हेच कळाना का, तर ज्याच्यासाठी जगलो त्याने धोका दिलाय. बायकोचं ऐकून शिवीगाळी करतय, त्यांचं बायकोच ऐकतं, आपलं ऐकत नाही का. ती तगादा ह्याच्या नावावर ते बँकेचा सारखा चालू. बायकोने सल्ला द्यायला, सल्ला गरजेचा आहे, नवरा बायकोचा विचार गरजेचा आहे. बायकोने सल्ला दिला, म्हणली आपण 4-5 शेरडा घेऊ, दुसरीकडे जाऊ राहू, पण तुम्ही काय करा, ही जमीन एवढी फुकून टाका, ही काय कर्ज देणार नाहीत, आणि ते झालेलं कर्ज फेडा फक्त. हा, आपल्याला नरकात जायचं नाही, कुणाचा रुपया नको, कुणाची तळतळ नको. ही जुन्या माणसांचे विचार. आता आमच्या गावाच्या आजूबाजूला एक गाव आहे बघा, मोठं गाव आहे, तिथं तर त्या बागायतदारांची पोर अशी 5-6 5-6 टोळकेन जमलेली असतात आणि वेगवेगळे अक्कल पाजळतात. ती काय माहिती आहे का, कुठल्या बँकेला कसं फसवायचं, एखादा आला ना आयला लय अडचण ते, तुला मी कर्ज उपलब्ध करून देतो ते पैसे, जेव्हा स्टारमध्ये जागणार, स्टारमध्ये कपडे घालून, विचार अख्खी बुद्धी वाईट यांचा, आपण वाईट इकून खाणार आहे. आणि काय इकून खाणार, पोर रटावणार यांना, तुम्हाला सांगतो लय अवघड आहे लोकांचं. एकदा दिशा चुकली की आयुष्य चुकतं सगळं. म्हणलं इकून टाकू, मग कलावती म्हणले आपण कसंही जगू, म्हातारपणी काही शेती होणार नाही, 1 एकर जमीन विकून टाका, कर्ज नील करा, दापाच आपण शेरड्या घेऊ, पण आतापर्यंत सुख तर मिळणार नाही आता. हा, दिस जातील दिस येतील, भोग सरण भोग सरणार नाही, सटवीने लिहिलेलंच खरं होणार आहे. यांचं यांच्या पद्धतीने चालून द्या. शेती विकायचं त्याने सांगितलं, म्हणलं चांगलं आहे आता काय. मग आदल्या दिवशी आता हे गट बसलं, गट बसायच्या दुसऱ्या दिवशीचा विषय, सकाळच्या पारी म्हणजे पोरसार नातवंड का व्हायचो आपल्याला. कलावती बाई म्हणली माझ्या डोक्यात आहे, मला काय पोरगी नाही, दोनच पोरं, पोरं ऐकतात समजा बायकांचं ऐकू ना, पण लेकरं माझीच आहेत ना, डोंगा दोन मॅच मोठी केल्यात ना त्यांना, टाळू मॅच भरली ना, स्वतः दोन रंगाची लुगडी घालून त्यांना कापडं चोपडं फटाकडं बिटाकडं काय त्यांची हाऊस मज मी केले ना. हा, चालायचंच काळाचा महिमा आहे, पण मला लय हाऊस आहे बघा. मला कशाची हाऊस, नातवंड हो, आपल्या आयुष्याचा शेवटचा मित्र नातू, त्याच्याशी खेळावं मन भरून, नातवंड व्हावं. कलावतीचं डोळं भरून आलं, महादेवाने पुसलं.
मला थांब होईल सगळं. म्हणले माझी लई इच्छा आहे, माझं कुडकं मुडकं मला काही लेख नाही म्हणले द्यायला कोणा, माझं जे सोनं आहे तोळा अर्धा तोळा काय एक तोळा, त्याला मोडणार हळूहळू मी, ती पळायला लागली की त्याला सायकल घेणार, त्याला मनगटा करणार, त्याला पैंजण करणार. म्हणला कले तुझा परपंच मला फार कुत्रा लागला माया इथे पोरं वाडबाड करते, आता तुझा परपंच काय थांबा ना म्हणली. नाही म्हणली, नातवंड खेळवायची. बरं बरं. आणि मग ती जमिनीची कुणकुण दुसरी माळ होती, म्हणजे नवरात्राचा दुसरा दिवस. ह्या गाण्याची बायको ती आघाव, तिला कळली हो. तिने घेतलं संध्याकाळचं बोलून 6 वाजताच गाण्या इकडे या. भया माझ्या आयुष्याचं वाटोळ झालं. हा माझ्या आईबापाला मला दुसरी एक वायरमनची जागा मिळाली होती, तिला नाही दिलं, आणि तुमच्या देखण्या रूपाला बघून मी बाळले, मी तुमच्या सगळ्यांना केलं. अरे पण म्हणलं मी कुठं काय केलंय, तू बोल ना काय झालं, मी आहे ना तुझ्यासाठी, तुला काय काय माझा लेकरा बाळाचा आता उद्या होत्या आणि त्यांच्यासाठी मी काय घालू, काय घालू म्हणजे आपल्याकडे जमीन आहे. म्हणली ही काय काढली ना म्हातारने, म्हणलं ही काय कसं माझ्या नाव आहे, तसं नाही म्हणली ती 1 एकर का सोडायची, ती 1 एकर ही काय काढली कर्ज भरायची, आपला काय संबंध आहे कर्ज भरायचा, असं तसं ती एकर <coughs> त्या माथ्या म्हातारी राही ना ते मी राहील त्याचा बंदोबस्त करा. आता ही आडग्या बोड्याचं ते गाण्या 3 इंचाचं किती ऐकायचं किती, याची बुंदी एक तर कुठं गुडघ्यात त्या बायांची, कमीत कमी ओलं वाळं कळलं पाहिजे माणसाला, पुरुष आहे तुझ्या हटाव देवाने मिशी दिली कळलं पाहिजे ना तुला. हा काय इतका बायला शरण गेला की ती जर म्हणली बुवा आज काय बाकीचा विषय करत नाही, आज नुसतं तासभर चाटणार का तू मग? काय लोक निघाली आणि काय दुनिया निघाली गांडू भोकाची. त्यांनी त्या टिकावाचा दांडा काढला, ती म्हातारा म्हातारी गाठली तिथं राहत होती तिथं, ही आपली जीवन बसले ते म्हाताऱ्यांनी फराळाचं परतीत होती, उपाशी तापाशी आई तुम्हाला सांग. त्या बापाला ठाणा ठाणा त्या टिकावा दांड्याने हाणायला सुरुवात केली, जमीन निघतो जमीन निघतो जमीन, अरे तुझी त्याच्यात अर्धा चक्कर होती आणि इकून त्याने निघली तर आयुष्यभर त्यानं खर्च हे केलेलं आहे कष्ट. ते म्हाताऱ्याला मारलं, म्हातारीला लगेच अंगावर पडले त्याच्या, म्हातारीच्या डोक्यात दांडकी, उपास तापाशी जीव. हा डोके फुटले, रक्ताच्या चिरकंडा उडल्या, ताट फाडून ताट फाडून नेली, पाणी सुद्धा नाही मिळलं त्या म्हातारीचं. ते बुकेलेली होती बिचारी दुसरी मा, अशी दुनिया आहे. मग हा गडी बाणावाला आणि मग त्याची जी बायको होती, भया जरा जास्तच वाढलं काय, हा आता काय होईल कसं होईल. मग आधी अक्कल नाही का, आधी अक्कल नाही का काय घटना करावी कसं, बाईनी नेहमी कंट्रोल केलं पाहिजे, कंट्रोल. मी मग एका माझा विषय एक बांधकरी मला त्रास देत होता, हा ती थोडं सटाकली ना, थोडं विषय हे झाले, हा ते पोटात टिकाव खुपसून त्याचे खून करायला मी बळलं तर बायकोनी कवळ मारली मला, हा कुऱ्हाड होती हातात. म्हणजे माणसाचा राग थोडा कंट्रोल करणारा बी कोणतरी पाहिजे, त्यावेळेस कळत नाही, त्यावेळेस जर त्याचा फाकाळला असता ना आम्ही आतमध्ये आता.
तुम्हाला सांगायला कोण आहे महाराष्ट्रात? आम्ही डायरेक्ट 20 वर्ष गेलो असतो आता. अशी अवलादी असतात काय काय मार्केटमध्ये, पण राग कंट्रोल केला पाहिजे. ह्या बाईने नवऱ्याला आटापण्याऐवजी त्याला प्रोत्साहन दिलं, त्याला आगीत पेट्रोल ओतलं, त्या गाण्याने ती तडफडून मेले. त्यांनी बस पळापळी केली, आरडाओरडा ऐकून लोक आली, खलास. मग पोलीस आले. पोलीस आल्यावर याला उचलला लेकाला, धाकट्या गाण्याला, गणेश चोपडे आतमध्ये. आता ती कायदेशीर प्रक्रिया पार पडन, ते जाईन समजा 15 वर्ष, दो डबल मर्डर केस आहे दोन्हीच. बुलढाण्यात चर्चा आहे या गोष्टीची. ही बाईचं काय आहे? ती बाईचं काय होईना आता? तुम्हाला वाटतं का ही बाई 15 वर्षामध्ये त्यांना तिथं राहिली काय, तिला काय पोरसोर नाही, तिथं राहिली काय, तिच्या आईबापाकडे राहिली काय? 15 वर्ष ती सत्य सावित्री आणि पवित्र असं वाटतं का? ठोक्याच घेणार ती, ध्यानात ठेवा. का हे चुकीचं आहे, संस्कार चुकीचे झालेले. हा, यांच्या आया बी बऱ्याच जबाबदार आहेत, पण याला अक्कल पाहिजे. ह्या बदलत्या दुनियेमध्ये, ह्या समाजामध्ये जगायचं असेल ना, तर तुम्ही एक वेळ कापडं हलकी दर्जाची घाला, खाटं मध्ये आमच्याकडे त्याला, हा, पण तुमची विचारशक्ती उच्च असली पाहिजे. एखाद्याने सल्लामध्ये बायको असो, आई असो, भाऊ असो, कुणी असो, बहीण असो, दिलेला सल्ला, ए तू तू असं असं कर, चारही बाजूने परफेक्ट विचार करायचा आणि मग निर्णय घ्यायचा. आंधळा सल्ला कुणाचा घ्यायचा नाही. देवाने दिलंय आपल्याला, अतिरेक करायचा नाही, गुन्हे होऊन द्यायचा नाही. हा, स्वतःला वाचवणं ही फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे तुमची. मला सुद्धा इंग्लिश येतं का हो? First priority. हा, रामकृष्ण हरी माऊली.